या ठिकाणी सुनील मोरे सरकार यांच्या शुभ हस्ते फायनलच्या चिठ्ठ्या. फायनल, फायनल आणि फायनल.
तुमच्यामुळेच झालं ते काढलं नाही. सर आला की लहान मुलगा. चला या काढ.
फायनल साठी तास क्रमांक एक.
फायनल साठी तास क्रमांक एक आहे का? आहे का मान्य? फायनल साठी तास क्रमांक एक श्री मार्तंड प्रसन्न कुमार समर्थ राहुल पाटोळे वडूज सेमी फायनल दोन ची पात्र गाडी. फायनल साठी तास क्रमांक दोन. हॅलो हॅलो अजून एकदा. भैरवनाथ प्रसन्न रुपेश कुटे आयुष दादा अरपळे फुरसुंगी सेमी क्रमांक सात मधली पात्र गाडी. फायनल साठी तास क्रमांक तीन श्रीनाथ प्रसन्न कैलासवासी विकास पाटील आप्पा येडे मच्छिंद्रगड सेमी फायनल नऊ साठी झालेली पात्र गाडी. फायनल साठी तास क्रमांक चार मसवरचा राजा सिद्धनाथ माझा वरदराज विरकर विरकरवाडी सेमी क्रमांक तीन मधली पात्र गाडी. फायनल साठी तास क्रमांक पाच श्रीनाथ प्रसन्न मोहन सेठ कामटे देवडी सेमी क्रमांक अकरा मध्ये पात्र झालेली गाडी. फायनल साठी तास क्रमांक सहा सचिन पोपट मदने गोपाळ फौजी बहादरपूर चाळीसगाव सेमी क्रमांक दहा मधली गाडी. फायनल साठी तास क्रमांक सात Manohar Bhoite Malhar fans club Saswad Pune semi क्रमांक एक मधली पात्र गाडी. फायनल साठी तास क्रमांक नऊ आठ असेल ना? फायनल साठी तास क्रमांक आठ संचिता गणेश भैया वाजर एम प्रकाश मोहिते गाडी सेमी क्रमांक सहा साठी पात्र गाडी. फायनल साठी तास क्रमांक नऊ ज्योतिबा भूषण नितीन खलाटे पाटील फलटण कुंटे सेमी क्रमांक पाच मधली पात्र गाडी. फायनल साठी तास क्रमांक दहा रिया जयेश पाटील सोनारपाडा साहिल विजय पाटील युवराज गोसाई दहिवडी सेमी क्रमांक चार पात्र गाडी. आणि फायनल साठी तास क्रमांक अकरा दिया एंटरप्राइजेस वांगी ब सेमी क्रमांक आठ पात्र गाडी.
फायनल साठी तास क्रमांक एक मार्तंड प्रसन्न समर्थ राहुल पाटोळे वडुजो. दोनला रुपेश शेठ कुटे आयुष दादा हरपळे फुरसुंगी बो. तीनला श्रीनाथ प्रसन्न विकास कैलासजी विकास पटेल आप्पा येडे मच्छिंद्रगड. चारला मसवडचा राजा सिद्धनाथ माझा वरदराज विरकरवाडी वरदराज विरकर विरकरवाडी.
ओ खाद्याचे पोतेवाले,
पाचला श्रीनाथ प्रसन्न मोहन शेठ कामटे देवडी.
खाद्यवाले ही जरा पोती नेऊन टाका गाडीत, पाऊस जवळ आलाय, पोती गाडीत नेऊन टाका.
सहाला पहलवान सचिन पोपट शेठ मदने गोपाळ फौजी बहादूरपूर चाळीसगाव.
सातला मनोहर शेठ भोईटे, मल्हार फॅन्स क्लब, सासवड, पुणे. आठला कुमारी संचिता गणेश भैया वाजर, ओम प्रकाश मोहिते, गारडी. नऊला ज्योतिबा प्रसन्न नितीन खलाटे पाटील, फलटण खुंटे. दहा रिया जयेश पाटील, सोनारपाडा, साहिल विजय पाटील, युवराज गोसावी, दहिवडी, पन्नास पन्नास. आणि अकराला दिया एंटरप्राइजेस, वांगी ब. हा या मैदानातला फायनलचा फेर आहे. दहा मिनिटाचा उदय सायरन दिलाय, गाड्या झुपायला घ्या.
हो, फायनलचे बैलगाडी मालक या जरा, कोण कोण असतील इथं जरा न्या पोथी.